यानंतर एक वेगळी बातमी आहे. शाळा चालवण्यासाठी किमान दोन गोष्टींची गरज असते, एक विद्यार्थी आणि दुसरे गुरुजी. पण आज आपण एका अशा शाळेमध्ये जाणार आहोत जिथे आता गुरुजींची गरजच पडत नाहीये.
2 वर्षांपूर्वी ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूल सुद्धा इतर शाळेसारखीच शाळा होती. ठरलेल्या वेळी मुलं येतात, शिक्षक शिकवतात आणि मुलं शिकवलेला गृहपाठ घरून करून आणतात. 2 वर्षांपूर्वी संस्थेचे अध्यक्ष रमेश बिरादारांनी एक मोठा बदल केला. शिक्षकांऐवजी मुलंच मुलांना शिकवतील हे जाहीर करण्यात आलं. त्यासाठी मुलांचे गट करण्यात आले. मुलं गटात त्या त्या धड्यावर चर्चा करू लागली. न समजलेले मुद्दे शिक्षकांना विचारू लागली. प्रयोग सुरू झाला आणि अक्षरशः चमत्कार झाला.
पढ़ेंगे जिसके कवि है सर्वेश्वर दयाल सक्सेना.
अचानक चेअरमॅन सर कुणालाही आणतात, म्हणजे सेमिनार दाखवायला पॅरेंट्सला किंवा जे कोणी येईल नवीन त्यांना आणतात. चेअरमॅन सर यांनी कुणाला आणलं तर मग आम्हाला सेमिनार करावा लागतो, म्हणजे असंही करतोच पण तसं म्हणजे करावं लागतं. म्हणून आम्ही पहिलं प्रिपेरेशन करतो घरी जाऊन. मग घरी जाऊन प्रिपेरेशन करण्यासाठी पहिल्यांदा सगळे ज्याचे ते शब्दार्थ वगैरे जे काही आम्हाला कळत नाही ते सगळं काढतो. जर काही म्हणजे आम्हाला सापडलं नाही तर नेटवरून काढतो, असं सगळं करतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी येऊन सेमिनार करतो. सेमिनारमध्ये पहिल्यांदा इंट्रोडक्शन करतो आपलं आपलं.
हळूहळू प्रत्येक धड्यावर मुलं स्वतःचं सेमिनार अरेंज करू लागली. स्वतःच्या कल्पनाशक्तीचा वापर करून चित्राद्वारे विषय समजून घेऊ लागली. वर्गातला प्रत्येक मुलगा संपूर्ण वर्गाला शिकवू लागला. त्याने शिकवलेलं दुसरा मुलगा समजून देऊ लागला. मुलं एकमेकांना प्रश्न विचारू लागली.
सेल्फ चेकिंग हा पॅटर्न पण सुरू झालेला आहे. हा पॅटर्न असा आहे की आपण आपल्या मित्रासोबत आपली वही आदलाबदल करायची आणि चेकिंग करायची. त्याच्यामुळे आम्हाला स्वतःच्या चुका कळतात आणि त्या चुका काढण्यासोबतच जे वाचतो आम्ही ते आमच्या मनात बसतं.
जर कुण्या टीचरनी म्हणलं तरी आम्ही त्या विषयाचं, त्या सब्जेक्टचं सेमिनार करून दाखवतात. त्याचे मॉडेल्स आणून आम्ही त्याचे एक्सप्रेशन्स देतात.
मुलं स्वतःच्या होमवर्कची वही दुसऱ्या मुलांकडून तपासून घेतात. झालेल्या चुका सुधारतात. एखाद्या धड्यावर काही उत्तर देता आलं नाही तर दुसऱ्या दिवशी येऊन वर्गाचं समाधान करतात. तिसऱ्या इयत्तेपासून 10वीपर्यंत हा प्रयोग सुरू आहे.
स्कूल डेव्हलप करायचं म्हणजे केंद्रबिंदू काय आहेत? स्कूल डेव्हलपचा केंद्रबिंदू हा स्टुडंट आहे. मग स्टुडंटच्याच भोवताली मी थिंकिंग करायला लागलो की त्याच्याशीच माझं डायरेक्ट जर आम्ही राहिलो तर मी पण कायमचा आहे आणि स्टुडंट पण कायमचा आहे. टीचर आज आहे, उद्या बदलून जाईल. तर टीचरवर जास्त प्रयोग करण्यापेक्षा मी स्टुडंटवरच प्रयोग करायचं ठरवलं.
हँडरायटिंग छान झाली, त्यांचे वेगवेगळे कलरचा यूज करून पिक्चर काढतात, म्हणजे त्यांची ड्रॉइंगसुद्धा इम्प्रूव्ह झाली आणि सेमिनारमुळे त्यांचा स्टेज करेज डेव्हलप झाला आहे. आधी मुलं शिकवतात, नंतर मग टीचर त्याला करेक्शन करते त्यांचं शिकवलेलं.
स्वतः शिकवायला सुरुवात केल्यापासून मुलांची कल्पनाशक्ती वाढली आहे. अक्षर सुधारलंय, मुलांचा आत्मविश्वास वाढलाय. यावर्षी मुलं स्वतः प्रश्नपत्रिका काढून परीक्षा घेणार आहेत, गुण देणार आहेत. सुरुवातीला या प्रयोगाला विरोध करणाऱ्या पालकांनी सुद्धा सेल्फ लर्निंगच्या प्रयोगाला मोठा पाठिंबा दिलाय.
प्रत्येक विद्यार्थ्याची क्षमता काय आहे हे एकमेकांना शिकवताना विद्यार्थ्यांच्याच लक्षात येतं आणि म्हणून त्यांचा कॉन्फिडन्स वाढला आहे. सरकारी शाळेमध्ये अलीकडे आलेला जो ज्ञानरचनावाद आहे ना, कदाचित त्याच्याही पुढची ही स्टेप्स असावी. बहुतेकांनी इथे येऊन ही शाळा बघायला पाहिजे ज्यांना शिक्षणात खराच रस आहे. कॅमेरामॅन काकासाहेब कांबळे, मी राहुल कुलकर्णी, ABP माझा, Latur.